अव्वल इंग्रजी कालखंडात पुण्याच्या ज्ञानप्रकाश या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी छापून आली होती. त्या बातमीकडे पुणेकरांनी दुर्लक्ष केले. ती बातमी अशी होती की श्रीमंत दुसरे बाजीराव पेशवे यांचे निधन. एवढा मोठा पेशवा, पण त्याची एक दोन ओळीची बातमी फक्त वर्तमानपत्रामध्ये छापून यावी याला कारण तो स्वतःच होता. त्याचा नादानपणा मराठे साम्राज्य बुडवण्यास फार मोठ्या प्रमाणात कारणीभूत होता. दुसरा बाजीराव हा राघोबा दादाचा पुत्र. राघोबा दादांनी निदान अटकेपर्यंत मजल मारून मराठी साम्राज्याचा भगवा ध्वज अटकेपार तरी फडकवला होता, पण त्याच्या या नादान पुत्राने पूर्ण मराठी साम्राज्य बुडवले. सवाई माधवरावांच्या मृत्यूनंतर मोठा हाहाकार माजला. अशा बिकट प्रसंगी नाना फडणवीसाने राघोबा दादाचा छोटा मुलगा म्हणजे बाजीरावाचा धाकटा भाऊ अमृतराव यास पेशवे पदावर बसवले. त्याला पेशवेपद दिलं याचा बाजीरावास राग आला, परंतु आपल्या मिठास वाणीने त्याने मराठ्यांचे अनेक सरदार परशुराम भाऊ पटवर्धन, होळकर यांना हाताशी धरून प्रसंगी नाना फडणवीसाच्या पायावर डोकं ठेवून झालं गेलं विसरून जा, मी आता चांगला वागेल अशी आश्वासने नाही वचने देऊन बाजीरावाने पेशवेपद मिळवलं सन शहाण्णव साली. सतराशे शहाण्णव रोजी पेशवे पदावर आरूढ झाल्यावर मात्र त्याने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. त्याने स्वतःच्या सख्या भावास तुरुंगात कैद केले. त्याचबरोबर त्याने सवाई माधवरावच्या पत्नीला ठार मारण्याचा प्रयत्न केला, ते जमलं नाही म्हणून त्याच्या पत्नीला कैदेत टाकले. इतकेच नव्हे तर नाना फडणवीसाला सुद्धा त्याने त्रास द्यायला सुरुवात केली. प्रसंगी त्याला नजर कैदेतही ठेवले. असा हा बाजीराव याने त्याच्या काळामध्ये मित्र नव्हे अनेक दुश्मन निर्माण केले, ते पण स्वपक्षातले. उदाहरण द्यायचे झाले तर विठोजी होळकर या शनिवारवाड्याजवळ हत्तीच्या पायाखाली तोडून ठार मारले, तर बडोद्याचा दिवाण गंगाधर शास्त्री याचा सुद्धा खून घडवून आणला. या साऱ्या गोष्टीमुळे सगळे मराठे सरदार, सगळी लोक या बाजीरावाच्या विरोधात चिडली. यावर उपाय म्हणून त्यांनी एक जालिम औषध घेतलं आणि ते औषध होतं इंग्रजांच्या तैनाती फौजेचं. या बाजीरावाने चक्क अठराशे दोनच्या सुमारास वसई येथे जाऊन इंग्रजांची तैनाती फौजेचा करार केला आणि आपलं मराठी साम्राज्य इंग्रजांच्या पुढे गहाण टाकलं. या तैनाती फौजेच्या जोरावर पंधरा वर्ष या बाजीरावाने अंधाधुंदी असं राज्य केलं. स्वतः चैनीत राहिला, प्रजेला मात्र त्याने गुलामीत चढवलं.
अशा या बाजीरावाच्या भोवती जेव्हा इंग्रजांचा फास आवळू लागला तेव्हा मात्र या मंत्रावेगळ्या बाजीरावाने इंग्रजांच्या विरोधात युद्ध पुकारले. सेनापती बापू गोखलेंना युद्धाचे आदेश दिले. स्वतः बाजीराव हा युद्धाला भीत असे. तोफांचा आवाज ऐकला की हा घाबरून पळून लपत असे, असा इतिहास आहे. खडकीला इंग्रज आणि मराठे यांच्या तुडुंब युद्धाला सुरुवात झाली. असे म्हणतात की युद्ध बाजीराव वरती उंच टेकडावर उभं राहून दुर्बिणीने पाहत होता. आपला पराभव झाला हे कळताच हा बाजीराव जो पळत सुटला, पळत सुटला. इतिहासामध्ये पळपुटा बाजीराव म्हणून हा प्रसिद्ध आहे. अखेरीस इंग्रजांनी त्यास खान देशातील धुळकोट येथे तीन जून अठराशे अठराच्या सुमारास पकडले. यानंतर बाजीरावाने इंग्रजांपुढे म्हणेल त्या अटीवर शरणागती स्वीकारली. इंग्रजांनी त्याला दर महिन्याला सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये सहा पैसे आणि वरचे तेहतीस पैसे अशी महिना पेन्शन म्हणजे वार्षिक आठ लाख रुपयाची पेन्शन दिली. आणि हिंदुस्थानात विटूर येथे एक छोटासा प्रदेश त्यास जहागिरी म्हणून दिला. पेशवे नावाचं त्याचं जी काही पद होतं ते काढून त्यास महाराजा असा छोटासा किताब दिला. परंतु या पेन्शनच्या जोरावर हा बाजीराव त्या विठूरच्या राजवाड्यात स्वतः ऐशारामात राहिला. अठराशे चाळीसच्या सुमारास त्याला अर्धांग वायूचा झटका आला. पुढे त्याची दृष्टीही गेली आणि असा विकलांग होत चाललेला हा बाजीराव अठ्ठावीस जानेवारी अठराशे एकावन्न रोजी निधन पावला. जय हिंद.